नमस्कार, मी आहे प्रफुल्ल केदारे. आपण पाहत आहात Media Bharat News. खरं तर या देशातील घटनेची अंमलबजावणी करणारा घटक म्हणून पोलिसांकडे आदरानं पाहिलं जातं, परंतु पोलीस दलातील काही व्यक्तींमुळे या संकल्पनेला गालबोट लागल्याची ही अनेक घटना या देशात घडत आलेल्या आहेत. अंबरनाथमध्ये नुकताच असा एक प्रकार घडला. माझ्यासोबत आहेत केवल विकमणी, जे या घटनेचे शिकार आहे, पण त्यांनी या घटनेविरोधात मानवी हक्क आयोगाकडे दाद मागितली आणि त्यानंतर काय झालं आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. केवल, नक्की काय घटना घडली तुझ्यासोबत?
वीस मे दोन हजार तेवीस दिनांकला अंबरनाथच्या शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे P S I Suhas Vitthal Patil नावाचे जे अधिकारी आहेत, त्यांनी माझा जो क्रिकेट फुटबॉलचा टर्फ होता चिखलोली गाव अंबरनाथ येथे, त्यांनी तिकडे येऊन शिवीगाळ केली, आम्हाला मारहाण केली व त्यांनी आम्हाला दोनशे ते तीनशे उठाबशा पण काढायला लावल्या आणि मला पोलीस स्टेशनला घेऊन गेले आणि तिथे माझ्यावर केसही दाखल केली.
हम्म, हम्म.
या सगळ्या अन्यायाविरोधात म्हणजे मला सहन न घडणाऱ्या काही गोष्टी जे शिवीगाळ वगैरे झाल्या त्याविषयी मग आपण आवाज उचलला.
हम्म, हम्म.
ठाणे पोलीस आयुक्तांना किंवा डी सी पीला, ए सी पीला असे वरिष्ठ अधिकाऱ्यांना आपण पत्रव्यवहार केले, परंतु पोलीस दलाची एकता पाहायला मिळाली. पोलीस दलाने एकत्रित येऊन आपल्यावर उलट अत्याचार करत आपल्यावर खोटे गुन्हे नोंद केले, आपल्याला षडयंत्र करून फसवण्याचा प्रयत्न केला, कुठेतरी बदलापूरसारखा आपलं पण फेक एन्काउंटर करण्याचा त्यांचा विचार होता, त्यांचं प्लॅनिंग होतं, परंतु तसं काही घडलं नाही.
हम्म, हम्म.
आणि मी त्यांच्या पत्रव्यवहाराला करून त्यांनी रिस्पॉन्स मला दिला नाही.
मग तुझ्या तक्रारीनंतर ते पी आय जे होते सुहास पाटील यांची बदली करण्यात आली ना?
त्यांची जी बदली होती ती तुम्हाला सांगू इच्छितो की त्यांची बदली ही रुटीन बदली होती. आपल्या तक्रारीनुसार त्यांच्यावर कुठला डिसिप्लिनरी ॲक्शन झालेलं नाही, फक्त त्यांना कंट्रोल जमा केलेलं होतं.
हम्म, हम्म.
कंट्रोल जमा करून परत त्यांना शिवाजीनगरमध्ये काही अधिकारी कर्मचारी यांच्या संगनमताने किंवा आर्थिक व्यवहारामुळे त्यांना परत शिवाजीनगरमध्ये घे घेण्यात आलं होतं.
हम्म, हम्म, हम्म.
जसं त्यांना शिवाजीनगरमध्ये घेण्यात आल्याची माहिती आपल्याला मिळाली तसं परत आपण पत्रव्यवहार केल्यानंतर त्यांची जी रुटीन बदली होती ते ऑलरेडी त्यांचे तीन वर्ष अंबरनाथ पश्चिमला झालेले होते आणि तीन वर्ष अंबरनाथ पूर्व शिवाजीनगरला झालेले होते. एका पी एस आयची सहा वर्ष एका जिल्ह्यात नंतर बदलीच करण्यात येते असं सर्व्हिसचं रेकॉर्ड यांचा जे काय रूल आहे, तर त्या रूलनुसार यांची पुणे येथे नॉर्मल रुटीन बदली आहे, म्हणजे आपल्या तक्रारीनुसार नाही आहे.
हम्म, हम्म, हम्म. मग तुला पोलीस अधिकाऱ्यांनी दाद दिली नाही म्हणून तू मानवी हक्क आयोगाकडे गेलास. मग त्यांनी काय मार्गदर्शक सूचना पोलिसांसाठी जारी केलेले आहेत?
त्यांनी बघा, आपण मानवी हक्क आयोगाकडे गेलो, तिथे पहिले आपण आपली तक्रार सादर केली. तिकडचे जे जस्टिस आहेत त्यांनी आपली तक्रार बघितली, आपले पुरावे बघितले, जो सी सी टी व्हीचा एव्हिडन्स आहे, जे घाणघाण शिव्या ऐकू येत आहेत ते त्यांना पण कुठेतरी न पटण्यासारख्या होत्या. आणि त्यांना हे लक्षात आलं की मानवी हक्क म्हणजे काय, मानवी हक्काचं शंभर टक्के इथे उल्लंघन झालं आहे. त्यांनी Thane C P, D C P, A C P सगळ्यांना नोटिसा काढल्या. P S I Suhas Vitthal Patil यांना पुणे येथे वायरलेसवर नोटीस काढून त्यांना कोर्टात बोलविण्यात आलं.
हम्म, हम्म.
त्यांच्या थ्रू ते म्हणजे त्यांच्याकडून त्यांचं से त्यांची काय म्हणणं आहे स्पष्टीकरण मागण्यात आलं. त्यांनी ते स्पष्टीकरण सादर केल्यानंतर त्याच्यात कुठलं पण काही अर्थ नव्हताच, कारण की गुन्हा शंभर टक्के दिसतोय सी सी टी व्हीमध्ये आणि ऐकू येत आहेत शिव्या.
हम्म, हम्म.
आणि जे काय हातवारे त्यांनी केले होते किंवा जे काय पोलीस म्हणता येणार नाही, हे पोलिसांचं काम दिसत नाही, हे गुंडगिरीचं काम दिसतंय असं स्पष्ट त्यांचं म्हणणं होतं. त्यावर अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी मानवी हक्क आयोग कमिटी आहे त्यांनी एक ऐतिहासिक निर्णय महाराष्ट्रासाठी घेतलेला आहे किंवा माझ्यासाठी एक ऐतिहासिक निर्णय दिलेला आहे.
हम्म, हम्म.
आणि त्यात आपण बघू शकतो की ती ऑर्डर पास केलेली आहे. त्याच्यामध्ये सुहास विठ्ठल पाटील नावाचे जे पी एस आय आहेत त्यांना तक्रारदार केवल विकमानी यांना पाच लाख रुपये सहा आठवड्यात देण्याचे आदेश दिलेले आहेत.
नुकसान भरपाई.
नुकसान भरपाई म्हणता येईल किंवा मानसिक आणि शारीरिक जो त्रास दिला, कारण की माझा त्यांनी व्यवसाय बंद करायला लावला होता पोलिसांनी मिळून, आणि हे पाच लाख रुपये देण्याचे सहा आठवड्यात त्यांना आदेश देण्यात आले.
हम्म, हम्म. बरोबर.
आणखी महाराष्ट्राचे D G P, additional secretary मंत्रालय आणि ठाणे पोलीस आयुक्तांना याची प्रत पाठवत या व्यक्तीवर, या P S I Suhas Vitthal Patil नावाच्या अधिकाऱ्यावर फोर फॉर्टी एट जसं क्रिमिनल ट्रेसपासिंग म्हणता येईल आणि विविध गुन्ह्याच्या कलमानुसार याच्यावर एफ आय आर नोंद करून त्यानंतर याच्यावर पुढील ज्या काय कारवाई आहेत, जो डिसिप्लिनरी ॲक्शन या पी एस आयवर पूर्णपणे घेण्याचे आदेश दिलेले आहेत. आणि हे सगळं झाल्यानंतर
ही घटना वीस मेला घडली होती.
हां
आता यानंतर देखील म्हणजे मानवी हक्क आयोगाने जे आदेश जारी केले त्याची अंमलबजावणी झाली आहे का? इथल्या पोलीस अधिकाऱ्यांनी केली आहे का ती?
बघा, ही जी ऑर्डर झालेली आहे ती अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला झालेली आहे.
हम्म.
आज जवळपास पंचवीस सव्वीस दिवस पास झालेले आहेत त्या ऑर्डर होऊन. मला ऑर्डरची कॉपी प्राप्त झालेली आहे. काल की परवा डी सी पींचा इंटरव्ह्यू पाहिला, तिथे पण त्यांनी कबुली दिलेली आहे की त्यांना ऑर्डर मिळाली आहे, ते पुढची कारवाई करतील.
हम्म, हम्म, हम्म.
पण पंचवीस सव्वीस दिवस लागले यांना एक साधी एफ आय आर नोंद करायला, आणि पंचवीस सव्वीस दिवस उलटून पण अजून कुठलीच त्या पी एस आयवर कारवाई केलेली नाही आहे. किंवा कुठेतरी ठाणे पोलीस आयुक्त, D C P, A C P regional किंवा शिवाजीनगरचे काही अधिकारी हे सगळं सामील होऊन षडयंत्र करून मला खोट्या केसेसमध्ये फसवून या सगळं झंझटीतून त्यांना बाहेर पडायचं आहे किंवा यांना सुहास पाटीलला वाचवण्याचा प्रयत्न चालू आहे आणि मला फसवण्याचा प्रयत्न चालू आहे.
केवल हा झाला तुझ्या बाबतीतचा प्रसंग.
तू त्या अन्यायाविरुद्ध लढलास, पण आत्ता तुझी घटना ताजी असतानाच कल्याणमध्ये जो प्रकार घडला आहे त्या देखील एका प्रकरणामध्ये आपण पाहतोय की त्या जे संशयित असतील त्यांना उठाबशा काढायला लावणं किंवा त्यांची धिंड काढणं, हे तुला कितपत योग्य वाटतं?
जसं एक एक जनरल आता असं सगळं माहोल जो चालू आहे, सध्याचा जो पिरियड चालू आहे याच्यामध्ये आपण बघितलं असेल की मधल्या काळात बदलापुरात घटना घडली.
हम्म.
बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरण, मुख्य आरोपींना वाचवलं, तो गरिबाचा बळी घेण्यात आला, त्याला एन्काउंटर करून मारलं.
हम्म, हम्म.
त्यांना माहिती आहे ते काय आपल्या मागे लागणार किंवा काय ते कायदेशीर करणार आहेत. म्हणजे पोलिसांचं असंच झालेलं आहे की मोठ्या आरोपींना वाचवणं आणि छोटे लोकांना त्रास देणं, छोटे धंदेवाल्यांना त्रास देणं. डान्स बार चालू आहे, जुगार अड्डे चालू आहे, लॉटरी चालू आहे, सगळं अवैध धंदे चालू आहे. आपल्या ग्राउंडमध्ये पोरं येऊन क्रिकेट खेळत होते किंवा काही ॲक्टिव्हिटी करत होते. स्पोर्ट्स, आज व्यायाम किती जरुरी आहे आपल्या शरीरासाठी आपल्याला माहिती आहे, परंतु हे लोकांना पटत नाही. त्यांना पाहिजे हप्ता आणि आपण हप्ता देऊ शकत नाही, त्यामुळे असे प्रयत्न प्रकार चालू आहेत. आणि हे जे कल्याणमध्ये पण आता चालू आहे याच्यामध्ये असं जनतेचा एक रोष आहे, जनतेला पोलिसावर विश्वास आता राहिलेला काही दिसत नाही. लोकांना रस्त्यावर येऊन आंदोलन, उपोषण असे सगळे करावे लागतात आणि नंतर पोलीस जागे होऊन नंतर ॲक्शन घेतात.
हम्म, हम्म.
जर पोलिसांनी जर पोलिसांनी तो प्रसंग घडला आणि लगेच गुन्हा नोंद करत पटापट तपास चालू केला असता तर कदाचित आज बदलापूरच्या प्रकरणामध्ये जे रेल रोको करण्यात आलं किंवा बाय बाकीच्या प्रकरणांमध्ये जो असा जनतेचा आक्रोश असतो पोलिसांवर, दगडफेक वगैरे असते, ते होणार नाही.
म्हणजे घटना घडण्याआधी दक्षता का नाही घेतल्या जात? हम्म, हम्म, हम्म.
पोलीस चांगलंच काम करतायत शंभर टक्के, पण जे शंभरमधून एक जो बेकार व्यक्ती आहे किंवा जो असे कर्म करतो त्याच्यामुळे बाकीच्यांवर संशयाचा बोट दाखवला जातो, त्यांना पण त्या वाईट नजरेने बघितला जातो.
बरोबर.
तर असं होऊ नये. ठाणे पोलीस आयुक्तांना विनंती आहे की अशा अधिकाऱ्यांना आवरा तुम्ही.
खरं तर पोलिसांची जबाबदारी आहे की त्यांनी आरोपींना कायद्याच्या पिंजऱ्यात किंवा कायद्याच्या समोर उभं केलं पाहिजे, न्यायालयासमोर उभं केलं पाहिजे. पण काही घटनांमध्ये आपण पाहतो की पोलीस स्वतःच न्यायाधीश होऊन भूमिका बजावण्याचा प्रयत्न करतात, तेव्हा केवलसारख्या व्यक्तींना असेल किंवा अनेक व्यक्तींना हा नाहक त्रास सहन करावा लागतोय. मानवी हक्क आयोगाच्या निर्देशांचं यापुढे तरी पालन होईल का? आणि केवल तुला वाटतं का आगामी काळात तुला न्याय मिळेल असं?
मी कुठलंच कोणावरती वक्तव्य किंवा टीका टिप्पणी करत नाही, परंतु माझं एकच म्हणणं आहे की जर बघा, जर एखादा कोर्टाने आदेश दिलेले आहेत, त्यांनी ऑर्डर पास केलेली आहे आणि जर याची अंमलबजावणी होत नाही तर नक्कीच मला हायकोर्टाचे दरवाजे ठोठावे लागतील भविष्यात किंवा सुप्रीम कोर्टातही मला जाता येईल. आणि मी कुठला शस्त्र किंवा कुठलंच हत्यार माझ्या हातात घेणार नाही. मी शंभर टक्के कायद्याने चालणार आणि कायद्यापुढे मी हात जोडून माझी जी काय न्यायाची मागणी आहे ती अजून पण मी हात जोडून न्याय मागतोय आपल्याकडे. कुठलंच मी असा उलटंफुलटं काम करणार नाही किंवा कायद्याला धोका निर्माण होईल असं कुठलंच काम करणार नाही. न्यायाचीच मागणी आहे आपली. या दोषी अधिकाऱ्यावर एफ आय आर दाखल करा, याला निलंबन करा आणि याचं बरखास्तीपत्र जाहीर करा, एवढीच आपली एकच मागणी आहे. जो यांनी दुष्कृत्य केलेलं आहे त्याच्यावर कृपया आळा घाला आणि जनतेसमोर आणा की आम्ही एखाद्या पी एस आयवर पण त्यांनी जो चुकीचा काम केला त्यामुळे आम्ही त्याच्यावर ॲक्शन घेतली. जर असं आम्हाला चित्र दिसलं तर आम्ही शंभर टक्के पोलिसांचा सन्मान करू आणि शंभर टक्के पोलिसांना आम्ही परत तोच रिस्पेक्ट आमच्या मनात जागा होईल पोलिसांसाठी.